लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास व्हावा, सगळ्यांच्या तो लक्षात राहावा यासाठी हल्ली वेगवेगळे कार्यक्रम ठेवले जातात. अगदी मेहंदी, संगीत, हळद व लग्न अशा सांस्कृतिक कार्यक्रमांची मांदियाळी असते. त्यात काही ठिकाणी हळद खूप गाजवली जाते. अगदी डीजे बँजो ठेवला जातो. या बँजोवर सगळे थिरकतात, डान्स करतात, मजा करतात. लग्न होऊन सासरी जाणारी नवरी देखील अगदी या हळदीत मनसोक्त नाचते. हळद प्रत्येक नवरीसाठी अगदी खास असते. सोशल मीडियावर लग्न समारंभातील असे अनेक व्हिडिओ नेहमी व्हायरल होत असतात. त्यात हळदीतील नवरीच्या डान्सचे व्हिडिओ याआधी तुम्ही पाहिलेच असतील. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात हळदीने माखलेली नवरी जबरदस्त डान्स करताना दिसते. लवकरच लग्नबंधनात अडकणाऱ्या या नवरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये हळदी समारंभात नवरी अगदी बेभान होऊन डान्स करताना दिसते. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की हळदीने माखलेली नवरी जबरदस्त डान्स स्टेप एन्जॉय करताना दिसते. डान्स करताना तिच्या चेहऱ्यावर देखील खूप आनंद दिसतोय. व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी या नवरीचं कौतुक केलंय. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा video Malvani photographers vlogs Instagram अकाउंटवरून share करण्यात आला असून नवरीचा हळदीतील खतरनाक डान्स अशी कॅप्शन सुद्धा देण्यात आली आहे. व्हिडिओ व्हायरल होताच याला तब्बल साडेतीन मिलियन व्ह्यूज आले आहेत. या दरम्यान हा viral video नेमका कुठला आहे हे अद्याप कळू शकले नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.